आराध्या दिलीप बेळुंखे, जिल्हा परिषद शाळा नंबर दोन डफळापूरमधील इयत्ता सातवीची विद्यार्थिनी असून मी आज आपल्यासमोर अशा एका गोष्ट मांडणार आहे जिने मला लिहायला, वाचायला, बोलायला शिकवले, जिने उभे केले, पळायला शिकवले व वागायलाही शिकवले. हेच माझे, तुमचे आणि आपल्या सर्वांचे ज्ञान मंदिर, अर्थातच माझी शाळा आदर्श शाळा. मज आवडते ही मनापासून शाळा, मज आवडते ही मनापासून शाळा, लाविते मातेचा लळा माझी शाळा, माझी शाळा, लाविते मातेचा लळा माझी शाळा, माझी शाळा. मैत्रिणीसोबत रमतोय ते मैत्रिणीसोबत रमतोय ते आनंदाचा मेळा, मैत्रिणीसोबत रमतोय ते आनंदाचा मेळा. हसवते खेळवते पण सांगते शिस्त ही पाळा, शिस्त ही पाळा. मला शाळेचा आजही पहिला दिवस आठवतो, तो सर्वांनाच आवडत असतो. नेहमीच्याच घरापेक्षा नवे घर, नवे मित्र, नवा परिसर, नवे वातावरण, सारं काही नवे नवे, पण आधीचे जग वाटायचे हवे हवे. दिवसांमागून दिवस गेले, मी शाळेत थांबले, रमले, घडले व आजही घडत आहे. माझ्यासारखे असंख्य विद्यार्थी या शाळेने घडविले व भविष्यातही घडवणार याचा मला विश्वास आहे. माझी शाळा माझे दैवत आहे. माझ्या शाळेचे सुंदर व आकर्षक प्रवेशद्वार, शाळेतील बोलक्या भिंती या बोलावत आहेत, खुणावत आहेत व सांगतही आहेत की होय, हे तुझ्या जीवन विकासाचे केंद्र, हे तुझ्या जीवन विकासाचे केंद्र, मिळेल तुला इथे माणूस बनण्याचा मंत्र, मिळेल तुला इथे माणूस बनण्याचा मंत्र. आम्ही विद्यार्थी हे प्रवेशद्वार पाहत पाहत कधी आत येतो कळतच नाही. आत फुलते नयनरम्य बगीचा, येथील फुलांचा सुगंध, फुलपाखरांचं सौंदर्य आणि झाडांची शीतल छाया प्रत्येकाच्या मनाला मोहून टाकते. आमच्या शाळेतील भव्य दिव्य इमारत, तिला दिलेला मनमोहक रंग दिवसभर आम्हाला दंग ठेवतात. सुशोभित वर्गखोल्या, सर्वांचा लाडका मित्र फळा यांच्या सहाय्याने शिक्षक आमच्या मेंदूला खाद्य पुरवित असतात, जेणेकरून आमचा बौद्धिक विकास घडावा. आमच्या शाळेचे स्वच्छ, सुंदर व प्रशस्त क्रीडांगण आमच्याकडून एक वचन घेत असे की तुम्ही किमान माझ्याशी एक तास मैत्री करा, ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात कोणताही रोग आजार तुमच्याशी मैत्री करणार नाही. म्हणूनच आणि म्हणूनच आम्ही मैदानात खेळतो, बागडतो व हेच वेळ हेही शिकतो. मला माझ्या शिक्षकांचा अभिमान वाटतो, कारण गावातील इतर मंदिरांप्रमाणे आमच्या चालत्या बोलत्या देवांचे देवालयही सुशोभित व सुंदर बनवले आहे. म्हणूनच मी म्हणेन की ज्ञान अमृत पाजविणे घडविते हर एक बाळा, ज्ञान अमृत पाजविणे घडविते हर एक बाळा, लाविते मातेचा लळा माझी शाळा, माझी शाळा, लाविते मातेचा लळा माझी शाळा, माझी शाळा. मैत्रिणीसोबत रमतोय ते आनंदाचा मेळा, मैत्रिणीसोबत रमतोय ते आनंदाचा मेळा, हसवते खेळवते मग सांगते शिस्त ही पाळा, शिस्त ही पाळा. मी तर नतमस्तक होते लाख वेळा, मी तर नतमस्तक होते लाख वेळा. जीवनाचा खरा शिल्पकार माझी शाळा, माझी शाळा. बालसेवा हीच ईश्वर सेवा मानून आमच्या ज्ञान मंदिराच्या सेवेकडे गेले. विविध उपक्रम राबवणारे आमचे उपक्रमशील शिक्षक, आम्हा विद्यार्थ्यांना उपक्रम राबवून आमच्या गुणवत्तेसाठी सदैव प्रयत्नशील असणारे आमचे अष्टपैलू शिक्षक आणि आम्हा विद्यार्थ्यात राबणारे आमचे विद्यार्थीप्रिय शिक्षक हे आम्हाला आणि आमच्या शाळेला लाभले हे मोठे भाग्य. या शाळेने अनेक मुख्याध्यापकांना आदर्श मुख्याध्यापक बनविले, अनेक शिक्षकांना आदर्श शिक्षक बनविले व अनेक विद्यार्थ्यांना आदर्श नागरिक घडवले. म्हणूनच आणि म्हणूनच या शाळेतून अनुभव घेऊन गेला प्रत्येक विद्यार्थी, शिक्षक या शाळेसमोर नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. हा माझ्या शाळेचा मोठा गर्व आहे. माझ्या शाळेचे वातावरण इतके प्रभावी वाटते की शाळेच्या मैदानावर भावी खेळाडू खेळत आहेत, भावी शास्त्रज्ञ, डॉक्टर घडत आहेत. शिक्षकांच्या मूल्य रुजवणीतून, जीवन शिक्षणातून आदर्श नागरिक घडत आहे. म्हणूनच आणि म्हणूनच मला माझ्या शाळेचा सार्थ अभिमान वाटतो. सर्वांगीण विकास करणाऱ्या माझ्या ज्ञान मंदिराला माझा साष्टांग नमस्कार. परंतु परंतु कोरोना विषाणूच्या वाढत्या प्रभावामुळे माझी शाळा बंद होती. शिक्षकांची शिस्त, शिक्षकांच्या फळ्यावर शिकवणे यापासून आम्ही दूर गेलो होतो. मार्कांसाठी चढाओढ नव्हती, परीक्षा नव्हती व निकालही नव्हता. होती ती फक्त मोबाईलवरती शाळा. कालांतराने हे संकट दूर झाले. माझी शाळा नियमितपणे सुरू झाली. पूर्वीसारखं सर्व स्पर्धा, कामकाज नियमितपणे सुरू झाले. खरंच शाळेच्या जुन्या आठवणीशिवाय एकही दिवस जात नाही. म्हणूनच मी शाळेविषयी शेवटी एवढेच म्हणेन की ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते त्या ज्ञानाचे मंदिर हे, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते त्या ज्ञानाचे मंदिर हे, सत्य शिवांग सुंदर हे, सत्य शिवांग सुंदर हे, माझे ज्ञान मंदिर हे, माझे ज्ञान मंदिर हे. जाता जाता मी एवढेच म्हणेन की चुकले असतील जर का माझे चार शब्द, चुकले असतील जर का माझे चार शब्द, श्रोते हो तुम्ही मानू नका खेद, श्रोते हो तुम्ही मानू नका खेद. मी आहे बुद्धिबळावरील प्याद, मी आहे बुद्धिबळावरील प्याद. मला आहे आपणांचाच आशीर्वाद, आपणांचाच आशीर्वाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.